बातमी आहे पुण्यातून. पुण्यासह राज्यातील इतर भागात ड्रोनची नजर आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण अज्ञात ड्रोनच्या नागरी भागात घिरट्या घालण्यात आल्या आहेत. ड्रोनची टिहाळणी नक्की कशासाठी असा सवाल उपस्थित होतोय. नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलंय. पुणेकर सध्या एका वेगळ्याच भीतीच्या सावटाखाली आहेत. Pune जिल्ह्यातील बारामती, दौंड, इंदापूर, पुरंदर, भोर, मुळशी, आंबेगाव, शिरूर या तालुक्यांमध्ये रात्रीच्या वेळी काही ड्रोन घिरट्या घालत असल्याचं समोर आलंय. रात्री साडेदहा ते मध्यरात्री दोन वाजेपर्यंत काही भागात ड्रोन घिरट्या घालत आहेत. जूनच्या शेवटच्या आठवड्यात मुळशी तालुक्यातील भरे आणि बारामती तालुक्यातील माळेगाव येथे अशाच ड्रोनच्या घिरट्या सुरू होत्या. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, या ठिकाणी आता अज्ञात ड्रोनच्या नागरी भागामध्ये घिरट्या घालतानाचं पाहायला मिळतंय, काय अधिकची माहिती?
नक्कीच, गेल्या काही दिवसापासून Pune आणि सातारा जिल्ह्यातील अशा घटना उघड झालेल्या आहेत. नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये याचं सगळं दृश्य व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेले आहेत. Pune जिल्ह्यातील बारामती, इंदापूर, दौंड, भोर भोर तालुका या तालुक्यांमध्ये रात्री दहा ते मध्यरात्री दोन पर्यंत अशा अज्ञात ड्रोन जे आहेत ते लोकवस्तीवर गिरट्या घालत आहेत. काही लोकांना असा संशय आहे की या ड्रोनद्वारे जे आहे ते हेरगिरी करून चोरी करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, परंतु अजून अशी घटना नोंदवलेली नाहीये. परंतु अज्ञात हे ड्रोन जे उडत आहेत ते कशासाठी उडत आहेत, कोण उडवत आहे याबाबत अद्याप पोलिसांच्या तपासात देखील कोणतीही माहिती समोर आलेली नाही आणि पोलिसांसमोर ही मोठी डोकी डोकेदुखी आहे, कारण की स्थानिक पोलिसांना जी यंत्रणा लागते हे ड्रोन पाडण्यासाठी ती स्थानिक पोलिसांकडे यंत्रणा नसल्यामुळे यावर स्थानिक पोलीस देखील काही ठोस भूमिका किंवा ठोस पर्याय घेऊ शकत नाहीयेत. परंतु हे जे लोक आहेत ते अज्ञातस्थळी बसतात आणि त्या ठिकाणाहून ड्रोन उडवून लोकवस्तीवर हे ड्रोन गिरट्या घालत असतं. त्यामुळे ग्रामीण भागातील लोक अत्यंत भयभीत असल्यामुळे यावर आता पोलिसांनी ठोस कारवाई करावी अशी मागणी ग्रामीण भागातील लोकांकडून करण्यात येते. तर Pune आणि सातारा जिल्ह्यातील सातारा जिल्ह्यातील फलटण तालुका असेल, खंडाळा तालुका असेल किंवा अन्य तालुक्यांमध्ये असे प्रकार उघडकीस आलेले आहेत. तर Pune जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये अशा नागरी वस्तींवर ड्रोन गिरट्या घालत असल्याचे प्रकार समोर आलेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नीलम.
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.